पातीचं बेसन, त्यासाठी कांद्याची पात घेतलेली आहे, पाहू शकता. आणि इथं बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. कोथिंबीर, लसूण ची अद्रक आणि थोडासा लसूण हे बारीक करून घेतलेला आहे. तर आता रेल्वे चाललेली आहे, ते तेल टाकलेलं आहे आणि इथं कांदा, हा कवळा कांदा कट करून घेतलेला आहे. तेलामध्ये आता जिरे मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी, बेसनाला थोडी मोहरी मी जास्तच टाकते. मोहरी तडतडली का जिरे, कढीपत्ता असेल तर कढीपत्ता पण टाका, छान होतंय बेसन. आता माझ्याकडे नाही आहे कढीपत्ता. आणि लसूण छान तडतडलं का ते जिरे मोहरी छान तडतडले, आता लसूण टाकून घेते, मिरची आणि लसूण आणि थोडीशी अद्रक टाकलेला आहे. टाकून घेते. तर मीठ टाकलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. फुल गॅस करून पाणी टाकून घ्यायचं आणि उकळी पाण्याला आले का हे बेसन पीठ टाकून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने बेसन केलं ना खूप छान लागतं कांद्याच्या पातीचं. हिंग टाकलेला आहे थोडासा. तर उकळी आलेले आहे. हे बेसन पीठ आता टाकून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आहे ना अशा थोड्या पण गाठी नसतील बेसनामध्ये आवडत तर बेसनमध्ये ना गार पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे बेसन पीठ आणि मग टाकून घ्यायचं. तर आम्हाला थोडं असं गाठी गाठीचं पण बेसन आवडतं. पळीने हे ना असं रगडून घेतलेलं आहे आणि आता पाच सहा मिनिट होऊन द्यायचं. तर बेसन आपलं खाण्यासाठी तयार आहे.
रटरट शिजून घ्यायचे. बेसन खाण्यासाठी तयार आहे. या खायला बेसन चपाती भाकर जे आवडते ते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे बेसन.